प्रसूतीमध्ये माता बाळाचा मृत्यू, वणीतील डॉक्टर अमित कुमार बोथरावर गुन्हा दाखल. वणी येथील सर्वोदय हॉस्पिटलमध्ये प्रसूतीवेळी डॉक्टरांनी हलगर्जीपणा केल्याने मातेचा व बाळाचा मृत्यू झाल्याच्या तक्रारीवरून वणी तालुका दिंडोरी पोलीस ठाण्यात डॉक्टरांविरोधात गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणी मृत महिलेचे सासरे मोहन सज्जन जाधव यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार तीन जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी पौर्णिमा उर्फ रुपाली धर्मेंद्र जाधव, राहणार हरण टेकडी, तालुका सुरगाणा यांना वणी येथील डॉक्टर अमित कुमार बोथरा यांच्या सर्वोदय हॉस्पिटलमध्ये प्रसूतीसाठी दाखल करण्यात आले होते. प्रसूती दरम्यान पौर्णिमा व बाळाचा मृत्यू झाला. सदर हॉस्पिटलमध्ये पुरेशी सुविधा नव्हती, तसेच प्रसूतीपूर्वी व्यवस्थित तपासण्या केल्या नाहीत. पोटातील बाळ आडवे आहे की नाही याची खात्री न करता व पुरेशी व्यवस्था नसतानाही प्रसूती करण्याचा प्रयत्न केल्याने माता व पोटातील बाळाचा मृत्यू झाल्याचे या तक्रारीत म्हटले आहे.
एस आय पी सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? पंधरा वर्षांचा अनुभव असलेल्या, सतराशेहून अधिक समाधानी ग्राहक आणि पन्नास कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. S I P, S W P, mutual funds ने अधिक स्थैर्य मिळवा. पाच हजार शंभराहून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, N C Ds and corporate F Ds. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.